काल रात्री जवळजवळ नऊ वाजता मुख्यमंत्री आणि मंत्री महोदय यांच्या समेत काल maharashtraतल्या मंदिर न्यास समितीची मंडळी आणि आक्रोश मोर्चाची मंडळी यांची काल जॉईंट मीटिंग होती आणि त्यामध्ये त्यांच्या मागण्या होत्या की ज्या सध्या आक्रोश मोर्चावाल्यांचं म्हणणं होतं की ज्या आपल्या देशात maharashtraत लव्ह जिहाद हे जे काय प्रकरण गाजतंय तर त्याचा कायदा व्हावा, की जो कायदा होऊन ज्या काय आपल्या मुली फसल्या जात आहेत, ज्या अज्ञानपणामध्ये त्यांना फसवलं जात आहे आणि नंतर मग त्यांची दुरावस्था होते, हे आपण अनेक प्रकरणं पाहिली, वाचली, पाहतोय. <clears throat> तर त्या संदर्भामध्ये ह्या आक्रोश मोर्चावाल्यांची काल मिटिंग झाली. त्यामध्ये साहेबांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आपण त्याच्यावरती सखोल विचार करतो. जसं एक चार पाच राज्यांमध्ये जो काय कायदा झालेला आहे त्या धर्तीवरती maharashtraमध्ये हा कायदा करावा कसा, या संदर्भात काल मिटिंग झाली. त्यानंतर मंदिर न्यास समितीची मंडळी आलेली होती की या मंदिरांमध्ये कालच एक अत्यंत ऐतिहासिक निर्णय आपल्या मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारने घेतला की ब दर्जाच्या मंदिरांना पाच कोटीचा निधी त्यांच्या सु-, अ, जे नितेश राणे जे सांगितलं ती वस्तुस्थिती आहे, त्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यांनी जे काही दाखवलेली तिथली वस्तू दाखवलेली आहे. कोण आरोप करतो, पडद्याआड बघतोय असं नाही आहे. सरळ सरळ त्याची व्हिडिओ क्लिप काढलेली आहे. आणि जर एका देशद्रोहाच्या समेत एक हिंदुत्ववादी संघटनेचा जर एवढा मोठा कार्यकर्ता जर तिथं डान्स करतो, एकमेकाला काय भरवत आहे, त्याचं स्वागत करत आहे, याच्यापेक्षा दुर्दैव काही नाही आहे. आज जर बाळासाहेब असते तर त्याच्या ढोणावरती लात मारली असते आणि त्याला हाकलून काढलं असतं. परंतु आता बघू आपण त्यांचे नेते मंडळी काय करतायत ते. जर ही वस्तुस्थिती आहे तर आज बाळासाहेबांचं रक्त जागं होतंय का काय ते आम्ही पण आता पाहतो. चुकीचं आहे तेच आम्ही सांगतोय ना. आता मी जी वस्तुस्थिती सांगितली, जर आता संपूर्ण maharashtraला हे कळलेलं आहे तर त्यांच्या नेत्यांनाही कळलं असेल, मग त्याने आता तो निर्णय घ्यावा आणि तो निर्णय काय होतोय त्याच्यावरती पुढची प्रतिक्रिया देऊ आम्ही. जवळजवळ त्याच पट्ट्यामध्ये आहेत, कारण शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून, काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून ज्या वेळेला ते चाललेलं आहे त्यावेळेला जवळजवळ अगदी पंच्याहत्तर टक्के सोडल्या जमा आहे असं आम्हाला वाटतंय. कोर्ट मी सांगितलं ना आमचे तयार आहेत. साहेबांचा आदेश आला, सेट कोर्ट घाला का आम्ही तयारी करतो आणि आशा आहे ना आम्हाला, आम्ही अजून निराशा झालेलो नाही आहोत. तरी पण सांगतो, दिया उसका भी भला और नाही दिया उसका भी भला. त्यामुळे आम्ही आमचं काम करतोय, ह्या सगळ्या लोकांना आम्ही सामोरं जातोय. म्हणून तर ही लोकं जे काम करणारे त्याच्याबरोबर येतात, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही.
झालेलाच आहे, होतोय काय झालेला आहे, त्यामध्ये आणखी बघूया आता काय हे अधिवेशन संपता संपता काय होतंय, मग तुम्हाला सांगतो दोन दिवसात. शक्यता आहे. चमत्कार काय ठरलेला आहे ना, पदं बाकी आहे, सगळं बाकी आहे, आम्ही सगळे लाईनीमध्ये आहोत. हां, ते काय आम्हाला माहिती नाही. दिल्लीला जायलाच पाहिजे अशातलं काय हे नाही, फोनवरनं पण विचारता येऊ शकतात काही गोष्टी, का दिल्लीला जायला पाहिजे. जय हिंद, जय maharashtra. मग काय झालं सांगायला, शिंदे साहेबांना सांगायला अडचण काय त्याच्यामध्ये? वस्तुस्थिती सांगायची आहे, चुकीचं काय आम्ही सांगणार नाही, एवढं सांगतो.